नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आज आपण हिरवा सार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला बघा कोथिंबीर लागेल, अर्धी वाटी नारळ, कांदा, 2 कांदे आणि जिरं, थोडंसं आलं, लसूण, हे सगळं. एक मिरची घेतली, तुम्हाला जास्ती पाहिजे तर जास्ती घ्या. आणि सगळं बारीक वाटायचं आहे, एकदम बारीक. आणि त्याच्यात बघा मी थोडीशी साखर आणि मीठ टाकले आणि परत हे वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल टाकलं, त्यात हे सगळं वाटण टाकलं आणि थोडंसं हलवायचं आहे. आणि त्यात आपल्याला वाटेल पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून बघा जेवढं पाहिजे तेवढा कलर कसा ग्रीन दिसतो आहे ना. आणि पाणी जेवढं तुम्हाला हवं तेवढं टाकायचं आहे आणि परत थोडं ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यात आवडेल तेवढा चिंचेचा कोळ किंवा कोकमचा आगळ, मी आता कोकमचा आगळ टाकलेला आहे. कोकमचा आगळ टाकायचा आहे बघा. आणि गॅस बारीक आहे खालून आणि ढवळत राहायचं, जास्त उकळून नाही द्यायचं, नाही तर फुटू शकतो. हा सार तुम्ही कोण आलं की पटकन करायचा असेल किंवा जेवायला काहीच नाही आहे तर हा सार केला तरी चालेल. हा व्हेज नॉनव्हेज दोन्ही वेळेला चालतो. आता मला थोडं कोकम जर कमी वाटलं म्हणून मी थोडं टाकले कोकम आगळ. आणि आपला हा झटपट सार तयार आहे. मस्त लागतो, खाऊन बघा, करून बघा. बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes.